नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी गुडघेदुखीवर काहीतरी सांगा ना. खरं तर माझा एक व्हिडिओ आहे की मी माझी गुडघेदुखी ध्यानाने कशी दूर केली हे मी सांगितलं आहे, पण काही जणांनी तो व्हिडिओ बघितला नाही आहे आणि त्यांनी सांगितलं की उपाय सांगा. मी त्याच्यामध्ये एक तुम्हाला सांगते की मी चालणं वगैरे दाखवलं नव्हतं म्हणून हाचा व्हिडिओ परत करत आहे बरं का, की कसं मी त्याच्यात पूर्णपणे ध्यानातनं मी कसं माझं मी आकर्षणाचा सिद्धांत वगैरे कसा वापरून ते केलं आहे, तो पण व्हिडिओ नक्की बघा. तर आत्ता जो मी व्हिडिओ करते आहे तो गुडघेदुखीसाठी, कारण बऱ्याच जणांनी सांगितलं की आमची गुडघे दुखते आणि त्याच्यावर तुम्ही काही पॉईंट सांगा, सोपे उपाय सांगा. तर आजकाल सगळ्यांना भेडसावणारा मोठा प्रश्न आहे गुडघेदुखी. अगदी म्हणजे चाळीशीतसुद्धा किंवा काय अगदी पस्तीशीच्या मुलीसुद्धा म्हणतात की आमचे गुडघे दुखतात, गुडघे दुखतात. तर गुडघे का दुखतात ह्याच्या मागचं आधी कारण सांगते. तुम्ही बघाल की प्रत्येक आता साधं इंजिन असतं, त्या इंजिनालासुद्धा वंगणची गरज असते आणि आजकालची पिढी ही जाडी वाढते जाडी वाढते ह्या कारणाने तूप खाणं कमी करतात आणि आपल्या सगळ्या सांध्यांना तुपाची गरज असते. ते साजूक तूप म्हणजे गाईचं साजूक तूप, हां, हे साजूक तूप तुमच्या सगळ्या सांध्यांना वंगणाचं काम करतात. तेव्हा रोज आहारामध्ये सकाळी एक चमचा, रात्री एक चमचा गाईचं साजूक तूप याचा समावेश करा. तुम्ही बटर किंवा तळलेले पदार्थ खाऊ नका, त्यांनी जाडी वाढते. पण साजूक एक खूप मोठा गैरसमज आहे की जाडी वाढते सा तर साजूक तुपाने गा जाडी वाढत नाही, हे पहिले लक्षात घ्या. आणि आता आपली जी जीवनशैली आहे ही सुद्धा खूप चुकीची होत चाललेली आहे. सगळं काम उभं राहून उभं राहून करतो, तर त्यामुळे या गुडघ्यांवर ताण येतो. सतत ताण असल्यामुळे सुद्धा गुडघेदुखी वाढत चाललेली आहे. आपण बघा पूर्वीच्या काळातल्या बायका दळण दळण्यासाठी भाजी चिरणं म्हणजे विळीवर भाजी चिरणं याच्यामुळे खालती बसायच्या. आणि आता काय होतं, सगळंच ओटा उभा ओटा असतो, उभ्या उभ्या काम करायचं, पटापट आवरायचं, निघून ड्युटीवर जायचं. तर अगदी आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया का, कारण म्हणजे मला त्याच्यातनं फायदा झाला ते सांगते की मला स्वतःला रांगोळी काढायला खूप आवडते. तर मुद्दामून रांगोळी काढताना खाली बसणं होतं, दोन पायावर बसणं होतं आणि आपल्या आपली ताकद आपल्याला कळते की आपल्या हातामध्ये किती जोर आहे, पायात किती जोर आहे आणि त्या पद्धतीने बसलं जातं. तर हा गुडघ्यासाठी सुद्धा रांगोळी हा अतिशय सुंदर, म्हणजे होऊ नये म्हणून ना, ज्यांनी झालं त्यांनी नका करू, पण होऊ नये म्हणून फ्युचरमध्ये होऊ नये म्हणून खाली बसणं हा मस्ट आहे. खाली उठबस करा, कारण आजकालचे म्हणजे ह्याची वॉशरूमची पण सगळे जे आहे ते सुद्धा कमोड असल्यामुळे खाली बसणं हा व्यायाम होतच नाही कोणाचा, त्यामुळे लवकर गुडघे हे होतात.
आता ज्यांना गुडघे झ दुखी झाली आहे त्यांनी काय करायचं, तर मग मी तुम्हाला एक पॉईंट सांगते, सोप्पा पॉईंट आहे. तुमचे बघा, आता मी माझ्या हातात रिंग आहे, ही आपल्याला रिंग लागणार आहे म्हणून म्हणून मी आठवणीने ठेवली हातामध्ये. तर आबा तुमचे हे पाहे, तुम्ही आता असे गुडघ्यांवर हे तुमचे हात असे बघा ठेवा, गुडघ्यांवर हात ठेवले असे की हा हात आपले जिथे हा हे मध्य बोट, हे बा हे मध्य मधलं बोट आहे की नाही, हे जिथे टच होतं त्याच्या त्याच्या थोडंसं बाजूला एक खड्डा लागतो बघा, त्या खड्ड्यावर असं clockwise anti clockwise clockwise anti clockwise असं तुम्ही प्रेशर द्या. दिवसात तीनदा द्या, एक दहा दहाचे सेट करा आणि तुम्ही असं प्रेशर द्या, खूप कमी होईल हे. तसंच गुडघ्याच्या मागच्या बाजूसुद्धा असा प्रेशर द्या, प्रेशर पॉईंट. तर ह्यांनीसुद्धा तुमच्या दु गुडघेदुखीला बराचसा आराम मिळेल. हां, हे पहा इथे तुमचं हा परत लक्षात येतं आहे, हे पहा मधलं बोट जिथे टच होतं त्याच्या बाजूला, हे पहा मधलं बोट टच त्याच्या बाजूला आणि असं प्रेशर द्या. तसंच मागच्या बाजूलासुद्धा असं प्रेशर द्या, गुडघेदुखी एकदम कमी होईल हे. हा झाला प्रेशर पॉईंट पायाचा. हाताचं काय करायचं, तर आपले हे मधले दोन बोट असतात की नाही, म्हणजे हे मधलं बोट आणि रिंग फिंगर, या रिंग फिंगरचं हे जे आहे या दोन बोटांमधला जो हा आहे आहे की नाही, हा मधला सांधा, हा हा गुडघा आहे आपला, आपल्या शरीराचा हा गुडघा आहे. तर त्याला असं सतत प्रेशर, तुम्ही टी व्ही बघता बघता सुद्धा ह्याला असं दाबत राहा, जरी भलं दुखलं तरीसुद्धा ह्या ह्याच्यावर दोन हाताने तुम्ही असं दाबत राहा. हे पहा असं, हे पहा असं रोटेट करा, हां रोटेट करा, ट्विस्ट करा आणि प्रेशर द्या असं, हां असं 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 हे पहा असं असं फिरवा, त्याला नकळत असं प्रेस करा सगळ्या बाजूनी. हा तुमच्या शरीराच्या गुडघ्याचा हा प्रेशर पॉईंट आहे, हे लक्षात घ्यायचं. बघा दिसतंय तुम्हाला, हे पहा हां इथे हे हाताने. अजून एक तुम्हाला सांगते उपाय, म्हणजे ही ॲक्युप्रेशरची अशी ना अंगठी मिळते बाजारामध्ये, ऑनलाईनसुद्धा मिळते आणि खूप काही महाग नाही आहे. तर तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा केमिस्टकडे गेलीसुद्धा मिळेल. हे याला ना असे दात्रे दात्रे असतात, तर ही अशी अंगठी बोटात घालून असं तुम्ही टी व्ही बघता बघता जरी फिरवत राहिला, ही बऱ्याचशा रोगांवर, म्हणजे पाचही तुम्ही बोटांवर जरी फिरवत राहिला तर ही बऱ्याचशा रोगांवर उपयोगी आहे. अशी ही बहुगुणी ॲक्युप्रेशरची रिंग आहे, ही तुम्ही मागवा. आणि म्हणजे कारण प्रत्येक पॉईंटवर प्रेशर देणं काही वेळेस विसरून जातं आणि पुढे होऊ नये रोग म्हणून सुद्धा ह्या रिंगचा वापर करा. हे पहा असं, आणि खूप महाग नाही आहे, बघा दिसते. तर हे असं तुम्ही फिरवत राहा बोट, हे पहा. आणि गुडघे दुखे त्यांनी स्पेशली मधल्या बोटाला असं असं जिथे हा मधला जॉईंट आहे तिथे जास्त वेळ फिरवा. हे पहा आलं लक्षात? आणि हे पहा, असं दोन्हीकडनं करा, दोन्ही हाताला करायचं आहे बरं का, दोन्ही हाताला करा आणि टी व्ही बघता बघता करा, खूप आराम मिळेल. आणि चालायचं कसं ते पण तुम्हाला मी दाखवते. हे पहा, आता कसं चालायचं, ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांनी कसं चालायचं ते सांगते बरं का. तर आपण प्रत्येकाच्या घरामध्ये अशा टाईल्स असतात आणि एक ही रेष तुमच्या लक्षात येईल, ही टाईल्सची रेष लक्षात घ्या. हां, तर आपण पहिले टाच टाच उचलाय हे आहे, ही टाच अशी न टाक हे करता पाऊल हे असं या मधल्या रेषेला समांतर, परत दुसरं पाऊल उचललं हे असं न पडता सरळ ह्याला बरोबर समांतर असं पडलं पाहिजे. तर हे असं जरा घरामध्ये एक वीस पंचवीस पावलं तरी चाला आणि हळूहळू वाढवा घरामध्ये, या रेषेला तुमची पावलं समांतर अशी आली पाहिजे. हां, नक्कीच तुमच्या ह्या सगळ्या मांड्यांवर ताण पडतो, गुडघ्यांवर एक प्रकारचा ताण पडतो आणि गुडघेदुखी कमी व्हायला मदत पड होते. ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा आणि नक्की तुम्ही ध्यानामध्ये सुद्धा गुडघेदुखी बरी झाली आहे असं तुम्ही हे करा, आकर्षणाचा सिद्धांत वापरून करा की तुमची गुडघेदुखी नक्की तुमची बरी होईल. आणि आहारामध्ये सुद्धा तुम्ही जवस आहे, साजूक तूप आहे याचा वापर करा, नक्की तुमची गुडघेदुखी बरी होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.